पेट्रोल आणि डिझेलच्या किमती कमी होण्याची शक्यता आहे. कच्च्या तेलाची किंमत $65 प्रति बॅरल. पेट्रोल आणि डिझेलच्या किमती कमी होऊ शकतात. पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी यावेळेस ही बाब जी आहे ती स्पष्ट केली आहे.
पेट्रोल डिझेल होणार प्रचंड स्वस्त, केंद्र सरकारने दिली मोठी खुशखबर. मंत्रिमंडळाच्या बैठकीत एक मोठा निर्णय घेण्यात आला, एक तारीख जाहीर करण्यात आली. आता या तारखेपासून राज्यात पेट्रोल आणि डिझेलचे भाव प्रचंड कमी होणार आहेत. पेट्रोल डिझेलचे भाव किती रुपयाने कमी होतील आणि कोणती ती तारीख आहे याची माहिती आता आलेली आहे. याबरोबर पेट्रोल विक्रीच्या बाबत एक महत्त्वाचा कडक निर्णय घेण्यात आलेला आहे. हे स्वस्त पेट्रोल डिझेल सर्वांनाच मिळणार नाही, सगळ्या नागरिकांना स्वस्तात पेट्रोल डिझेल मिळणार नाही. ज्या लोकांकडे हे दोन कागदपत्र असतील फक्त त्यांनाच पेट्रोल डिझेल स्वस्त मिळणार आहे. ज्या लोकांकडे हे दोन कागदपत्र नसतील त्यांना स्वस्त पेट्रोल डिझेल मिळणार नाही. पेट्रोल डिझेलच्या वाढत्या दराने त्रस्त झालेल्या सर्वसामान्य नागरिकांसाठी केंद्र सरकारने आतापर्यंतची सगळ्यात मोठी खुशखबर दिली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत एक असा निर्णय घेण्यात आलाय ज्याची आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत होतो. एक तारीख देण्यात आली आहे, ती तारीख जवळ आलेली आहे, ज्या तारखेपासून संपूर्ण राज्यात, संपूर्ण देशात पेट्रोल डिझेलचे भाव अक्षरशः कोसळणार आहे. तुम्ही बरोबर ऐकले, पेट्रोल डिझेल प्रचंड स्वस्त होणार. पण थांबा, ही खुशखबर जेवढी मोठी आहे तेवढाच मोठा एक नियम सुद्धा सरकारने लागू केलाय. हे स्वस्त पेट्रोल आणि डिझेल सर्वांनाच मिळणार नाही, फक्त ज्या लोकांकडे सरकारने सांगितलेली दोन महत्वाची कागदपत्र असतील फक्त आणि फक्त त्यांनाच या स्वस्ताईचा फायदा घेता येणार आहे. ज्याच्याकडे ही दोन कागदपत्र नसतील त्यांना पेट्रोल डिझेल मिळणार नाही. मग कोणती ती तारीख आहे आणि कोणते ते दोन कागदपत्र आहे याची माहिती सरकारकडून देण्यात आली आहे. आता प्रत्येकाच्या मनात एकच प्रश्न आहे, महाराष्ट्रात कोणत्या तारखेपासून पेट्रोल डिझेल स्वस्त होणार, किती रुपयांनी हे पेट्रोल डिझेल स्वस्त होणार, सरकारने सांगितलेली कोणती ती दोन कागदपत्र आहेत आणि जी कुठून काढायची आहेत की ज्यामुळे पेट्रोल डिझेल स्वस्त मिळणार. चला पाहूया संपूर्ण सविस्तर माहिती. तुम्हाला आठवत असेल, गेल्या वर्षभरात पेट्रोल आणि डिझेलच्या दरांनी आपल्याला कसं हैराण केलं होतं. कधी दर 100च्या पार तर कधी 105 110 रुपयावर पोहोचले होते. आंतरराष्ट्रीय बाजारावर थोडी जरी उलथापालथ झाली की थेट चटके आपल्या खिशाला बसत होते. प्रत्येकजण वाट पाहत होता की कधीतरी सरकार दिलासा देईल, कधीतरी हे दर कमी होतील. अनेकदा छोट्या मोठ्या घोषणा झाल्या पण सर्वसामान्यांना हवा तसा दिलासा मिळाला नाही. पण आता ती प्रतीक्षा संपलेली आहे. ही कोणतीही छोटी मोठी घोषणा नाहीये, तर हा ऐतिहासिक निर्णय ठरू शकतो. केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री श्री हरदीप सिंग पुरी यांनी स्वतःच ही माहिती दिली, ज्यामुळे संपूर्ण देशात एक आनंदाचं वातावरण पसरलं. त्यांनी स्पष्ट संकेत दिले आहे की पेट्रोल डिझेलच्या किमती मोठ्या प्रमाणावर कमी होणार आहेत. पण हे का होत आहे, याच्या मागे कोणतं मोठं कारण आहे, ही स्वस्ताई किती दिवस टिकणार, हे पेट्रोल डिझेल स्वस्त कोणत्या तारखेपासून होणार, राज्यात कोणत्या तारखेला दर लागू होणार, कोणते दोन कागदपत्र आहे की जे तुम्हाला दाखवल्याशिवाय पेट्रोल डिझेल मिळणार नाही, हे तुम्हाला सगळ्यात आधी समजून घ्यावं लागणार. केंद्र सरकारने पेट्रोल डिझेलचे जे पैसे आपण मोजतो तर त्याची फोड करून सांगितले आहे या पैशामध्ये नेमकं सरकारला टॅक्स किती जातो, याच्यामध्ये तेल कंपन्या किती नफा कमावतात, पेट्रोल पंप चालक यांना किती नफा मिळतो. तर याचं एक गणित सरकारने समजून सांगितलं आणि त्यानंतर या बैठकीमध्ये मोठा निर्णय घेण्यात आला. तर ते गणित नेमकं कसे असतं? आता आपल्याला वाटतं की आपण पैसे जे देतो ते सगळे पैसे थेट कंपन्यांना मिळतात, पण तसं नाहीये. या किमतीचं एक चक्रव्यूह असतं. समजा पेट्रोलची मूळ किंमत, ज्याला आपण बेस प्राइस म्हणतो, ती साधारणपणे 48 रुपये प्रति लिटर असते. म्हणजे पेट्रोल जे आहे बाहेरच्या देशातून आयात करताना ते फक्त 48 रुपये प्रति लिटर असतं. मग याच्यावर केंद्र सरकार कर लावतो, ज्याला एक्साईज ड्युटी म्हणतो. हा कर जवळपास 28 रुपये असतो. त्यानंतर येतो राज्य सरकारचा व्हॅट. आता दिल्लीसारख्या ठिकाणी 30 रुपये आहे आणि मग पेट्रोल पंप चालकाचं कमिशन 3 ते 4 रुपये प्रति लिटर असतं. म्हणजे 48 रुपयाचं पेट्रोल जेव्हा बाहेरच्या देशातून भारतात विक्रीसाठी येत असतं, त्यावर केंद्राचा 28 रुपये, राज्याचा 30 रुपये, 4 रुपये डीलरचं कमिशन आणि सगळं मिळून पेट्रोलची किंमत होते 103 ते 105 रुपये. म्हणजे 100 रुपयाचं पेट्रोल भरलं तर जवळपास 55 ते 60 रुपये आपण टॅक्स म्हणून सरकारला देत असतो. मग यामध्ये तेल कंपन्या प्रचंड नफा कमवत असतात. सध्याच्या आकडेवारीनुसार सरकारी तेल कंपन्या प्रत्येक लिटर मागे 12 ते 15 रुपये आणि डिझेलमध्ये 6 ते 12 रुपये निव्वळ नफा कमवित असतात. आता सरकारने एक मास्टर स्ट्रोक दिला. सरकारच्या लक्षात आलं की तेल कंपन्या भरपूर नफा कमवत आहे, तिकडून तेल दर कमी आहे, म्हणजे 48 रुपये फक्त तेल दर आहे आणि याच्यात कंपन्या 12 ते 15 रुपयाचा नफा कमवतात. आणि म्हणून सरकारने मोठा निर्णय घेतला आणि पेट्रोल डिझेल कमी करण्याचा तो अगदी महत्वाकांक्षी निर्णय घेण्यात आला. मग म्हणूनच सगळ्यात महत्त्वाची माहिती समोर येते की कोणती तारीख आहे की त्या तारखेपासून महाराष्ट्रात पेट्रोल डिझेल स्वस्त होणार, किती रुपयांनी हे पेट्रोल डिझेल स्वस्त होणार, सरकारने कोणती दोन कागदपत्र सांगितले आहे की जी तुम्हाला पेट्रोल डिझेल स्वस्त मिळण्यासाठी लागणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाच्या माहितीकडे आपण वळत आहोत. आता या स्वस्ताईमागचं सगळ्यात मोठं कारण आहे आंतरराष्ट्रीय राजकारण आणि भारताने त्यात घेतलेली धाडसी भूमिका. पहा, अमेरिकाने भारतावर एक काय त्या ठिकाणी दबाव टाकला होता, रशियावर कडक निर्बंध लादले होते, भारतालाही धमकी दिली होती, जर तुम्ही रशियाकडून जर तेल विकत घेतलं तर तुमची खैर नाही. पण पहा, जर भारताने या धमकीला जर ऐकलं असतं तर आज पेट्रोलचा दर 150 रुपये झाला असता आणि डिझेल 125 रुपये झाला असतं. पण भारताने ही धमकी अक्षरशः झुगारून लावली. भारताने अमेरिकाला आणि नाटो देशांना स्पष्ट शब्दात फटकारलं, आम्ही आमच्या देशाच्या हिताचा विचार करणार, आम्हाला जिथून स्वस्त तेल मिळेल तिथून आम्ही खरेदी करणार. आणि भारताने ते करून दाखवलं आणि ज्यामुळे सर्वसामान्य नागरिकांचा प्रचंड फायदा होणार. पेट्रोल डिझेल इतकं कमी होणार की आनंदाने नाचू लागाल. आज परिस्थिती अशी आहे की भारताचे एकूण तेल आयातीपैकी 40% तेल एकटा रशिया पुरवत आहे, तेही प्रचंड सवलतीच्या दरात. इतकंच नाही तर भारताने आपलं तेल खरेदी धोरण पूर्णपणे बदललं आहे. पूर्वी भारत 27 देशांकडून तेल खरेदी करायचा, आता 40 देशाकडून तेल खरेदी करणार आहे. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की भारत आता त्या ठिकाणी सर्वसामान्यांच्या फायद्यासाठी विचार करत आहे आणि आता त्यामुळे भारताला बाहेरून स्वस्त तेल मिळणार आहे. 48 रुपये लिटर प्रति बाहेरून मिळत होतं, आता तेच तेलची जी किंमत आहे ती घसरून $65 प्रति बॅरलच्या खाली राहिलेली आहे. म्हणजे लक्षात घ्या, भारताला आयात करतानाच तेल कमी किमतीत मिळणार आहे आणि त्यामुळे आता पूर्ण देशभरामध्ये पेट्रोल डिझेल प्रचंड स्वस्त होणार आहे. मग एक स्पष्ट आश्वासन दिलंय, म्हणूनच ती तारीख जाहीर करण्यात आली आणि दोन महत्त्वाची कागदपत्र सांगण्यात आली आहे. आता कोणती ती तारीख आहे, त्या तारखेला राज्यात पेट्रोल स्वस्त होणार, डिझेल स्वस्त होणार, किती रुपयांनी पेट्रोल डिझेल स्वस्त होणार, सरकारने कोणते दोन कागदपत्र सांगितले आहे की जे जर तुमच्याकडे नसतील तर पेट्रोल डिझेल मिळणं अवघड होऊ शकतं. चला आता अत्यंत महत्त्वाच्या गोष्टीकडे आपण वळतो. पुढील 2 मिनिटात ती तारीख समजणार आहे, तुम्ही खुश होऊन जाल. ती तारीख कोणती आणि कागदपत्र कोणते सांगितले आहे. गेल्या कित्येक मिनिटापासून आता आपण महत्त्वाची माहिती घेत होतो, पण आता ती तारीख कोणती, ती नियम कोणते, तारीख जवळ आली आहे. सरकारने स्पष्ट केले की इराण इस्रायल सारखा कोणताही मोठा राष्ट्रीय तणाव जर निर्माण झाला नाही आणि कच्च्या तेलाचे दर जर स्थिर राहिले तर दर कपात आम्ही निश्चितपणे करणार आहोत. सरकारने ही निश्चितता दिलेली आहे की आम्ही दर कपात ही करणारच आहोत जर कच्च्या तेलाचे दर स्थिर राहिले. सरकारने एक विशिष्ट तारीख जाहीर करण्याची तयारी देखील केलेली आहे. ही तारीख जाहीर होतात तुम्ही कोणत्याही पेट्रोल पंपावर, म्हणजे इंडियन ऑइलचा पेट्रोल पंप असू द्या, भारत पेट्रोलियमचा पंप, हिंदुस्तान पेट्रोलियमचा पंप असू द्या किंवा रिलायन्स असेल किंवा कुठल्याही खाजगी सरकारी पेट्रोल पंपावर जर पेट्रोल भरायला गेले तर तुम्हाला स्वस्त दरात पेट्रोल मिळणार आहे. पण या स्वस्ताईचा फायदा घेण्यासाठी तुम्हाला दोन महत्त्वाचे कागदपत्र पाळणं गरजेचं आहे, दोन नियम पाळणं गरजेचं आहे. आता हे नियम सुरक्षिततेसाठी आहे, पर्यावरणासाठी हे नियम आहे. तर हा नियम असा आहे की जा नियम जर पाळला नाही तर तुम्हाला स्वस्त नाही तर तुम्हाला महाग पैसे देऊन देखील पेट्रोल मिळणार नाही. आता हा जो नियम आहे दिल्लीसारख्या शहरामध्ये याची अंमलबजावणी सुरू झाली, हजारो वाहनांना पेट्रोल डिझेल देण्यास तिथे नकार देण्यात आला आहे. हाच नियम आपल्या राज्यात देखील लागू होऊ शकतो. तर त्यामुळे कोणते कागदपत्र आणि कोणते नियम तुम्हाला पाळावे लागतील. आता सरकारने असं सांगितलंय की पुढील 2 ते 3 महिन्याच्या कालावधीमध्ये, लक्षपूर्वक ऐका, पुढील 2 ते 3 महिन्याच्या कालावधीमध्ये पेट्रोल आणि डिझेलच्या किमती कमी करण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. 2 ते 3 महिन्याच्या आत आपल्याला खुशखबर मिळू शकते. साधारणपणे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरमध्ये म्हणजे दिवाळीच्या आसपास पेट्रोलचा जो भाव आहे, डिझेलचा जो भाव आहे आपल्याला तब्बल 20 ते 25% कमी झालेला पाहायला मिळू शकतो. पण त्याआधी तुम्हाला पेट्रोलसाठी दिल्लीमध्ये एक नियम लागू करण्यात आला आहे की जर PUC नसेल तर तुम्हाला पेट्रोल मिळणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. तर तो नियम आपल्याकडे लागू होऊ शकतो. त्यामुळे तुमच्या गाडीचं चारचाकी असो, दुचाकी असो, PUC काढून घ्या. त्यानंतर तुमच्या गाडीचं आयुर्मान, म्हणजे तुमची गाडी जर त्या ठिकाणी एक्सपायर झालेली असेल, 15 पेट्रोल असेल तर 15 वर्ष, डिझेल असेल तर 10 वर्ष, तर तुम्ही त्या ठिकाणी काळजीपूर्वक बघून घ्यायचं आहे, त्या नियमाबद्दल जागरूक राहायचं आहे. अन्यथा तुम्हाला जर हा महाराष्ट्रात नियम लागू झाला तर तुम्हाला स्वस्त काय, पैसे जास्त देऊनही त्या ठिकाणी पेट्रोल मिळणार नाही. तर ही होती महत्त्वाची माहिती. कशी वाटली माहिती कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.